महाराष्ट्राचे उत्कृष्ट गायक आनंद शिंदे. मराठी सिनेमासृष्टी ते बॉलिवूडपर्यंत त्यांची गाणी प्रसिद्ध आहेत. आनंद शिंदे हे लोकगीतासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांना आपल्या वडिलांकडून हा वारसा मिळाला होता. प्रल्हाद_शिदे हे त्यांचे वडील. फक्त आनंद शिंदे नव्हे तर त्यांच्या तब्बल पाच पिढ्या या क्षेत्रात काम करत आहेत. आज त्यांच्या यशाचं कारण हे त्यांचे वडीलच आहेत. आनंद शिंदे यांचा जन्म एकवीस एप्रिल एकोणीसशे पासष्टमध्ये झाला आहे. ते मूळचे सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा या ठिकाणचे आहेत. लहानपणी त्यांची परिस्थिती अत्यंत हालाखीची होती. मात्र तेव्हापासूनच त्यांना गाण्याची आवड होती. ते आपल्या वडिलांसोबत गाण्याच्या कार्यक्रमाला जात असत. अभ्यासात त्यांना फारशी रुची नव्हती. त्यामुळे तिथे त्यांचं मन कधीच लागेना आणि म्हणून त्यांनी नववी नापास झाल्यानंतर त्यांनी शाळा सोडली. रामराम ठोकला आणि तबलावादन करण्यावर लक्ष केंद्रित केलं. त्यांचे भाऊ मिलिंद शिंदेसुद्धा गाणी गात असत. एखाद्या कारणाने वडिलांना गाणं गाणं शक्य नसले तर मिलिंद आणि आनंद हे दोघं तो वारसा चालवत असत. त्यातूनच ते घडले गेले. एक गायक म्हणून त्यांना हवी तशी ओळख मिळाली नव्हती. पण असं म्हटलं जातं की त्यांच्या आई रुक्मिणीबाई यांनी प्रसिद्ध गायक तसंच संगीतकार आणि त्यांचा पुतण्या विठ्ठल शिंदे यांच्याकडे विनंती केली. त्यांनी आनंदला दोन गाणी दिली. मात्र आनंद शिंदेंना खरी ओळख मिळाली ती नवीन पोपट हा लागला मिटुमिटु बोलायला या गाण्याने. हे गाणे अक्षरशः लोकांनी डोक्यावर उचलून घेतलं होतं. आपल्या कारकिर्दीमध्ये आनंद शिंदे यांनी हजाराहून अधिक गाण्यासोबतच दोनशे पन्नास चित्रपटात पार्श्वगायनसुद्धा केलं आहे. त्यांची भीमगीतेसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत. प्रत्येक आंबेडकर जयंतीला त्यांची गाणी असतातच. आनंद यांचं लग्न अगदी लहान वयात झालं होतं. त्यांना हर्षद, उत्कृष्ट आणि आदर्श अशी तीन मुले आहेत. आदर्श हासुद्धा एक प्रसिद्ध गायक आहे. पण प्रल्हाद_शिदे, आनंद_शिदे यांच्यावर थोड्या महिन्याच्या खाली एक दुःखाचा डोंगर कोसळला. अनंत शिंदे यांचा धाकटा भाऊ दिनकर_शिदे याचं निधन झालं. यावेळी त्यांचं परिवार आणि आनंद_शिदे दुःख खूप तुटले आणि थोडे दिवस ते कोणतेही गाणे गायले नाहीत. तर तुम्हाला आनंद_शिदे हे आवडतात का? यांचे कोणते कोणते गाणे तुम्हाला आवडतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, आतापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर धन्यवाद.